काय मित्रांनो, बेस ना, मजेत ना सगळी एकदम? तुम्ही तर सगळी मजेत होईस रे, आम्हाला जिकडं तिकडं नुसती कामा. अरे काय सांगतो आता, का कामा करायला लागत आहेत, नाही कामा केल्या तर पोट कसा भरेल, तुम्हाला माहीत आहे ना. मग असा आता तुम्ही सांगसाल का भरत गवळी एकदम असा साधा सिंपल राहतो, तर भाई आपल्याला एकदम साधा सिंपलच राहायला आवडतं. कोठं ते भारी भारी हिंडायचा, बरोबर ना? कुठं काही गेला लग्नाला, कोणा साखरपुडेलं. अरे झाली ना सकाळ, अजून कोडी तू होय पाहतो सकाळ, हो सूर्य डोकीवर आला ना, कोंबडा आरवत, आता काय सांगायचा, बरोबर का नाही? जाऊ दे आता, देवाने त्याला आरवाय दिलाय तर आरवून देस, बरोबर ना? तर असं आहे, तर आता भरत गवळी असा साधा सिंपलच राहतो, मी साधा सिंपलच राहतो असा. पहिले काळात तर कुठं भारी भारी राहायचा, आधी ते चरडीन बंडीवर दिवस काढलं, मग नाड्या पॅन्डीला तर नाड्या नाड्या बांधून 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 अन <laughs> दिवस काढलं असा. तर आता तर आताचे पोशीनले तर पाहिलाच ना, आताचे पोशीनले तर एकदम हायफाय जीन्स पॅन्टी पाहायचं, जीन्स पॅन्टीशिवाय हिंडायचं नाही, पाय तर बूट पाहायचं, ते ते एकदम मस्त लेसवालं असा एकदम भारी भारी ब्रँड पाचशेवालं हजारवालं असं बूट हिंडवायचं, मग गॉगल लावून आणि हातांत बाईक पाहायचं, गाडी एकदम ब्रँड पाहायचं. गाडीमध्ये ते हिरो होंडा बिरो होंडा ते आता सांग गेल्या आणि कोणत्या त्या के टी एम बी टी एम काका संग आल्या त्या, <laughs> तर त्या गाड्या पाहायचं तसा. आता भले काळात तर काहीच नाही भेटायचं असं, अरे पायाचं चप्पल नाही भेटायची. तर आता आमचे आईशी तर सांगत आहेत काय थोडे तर पाय चपली नाही तर सांग सागाची पाना सागाची पाना पळसाची पाना पायाला बांधून हिंडायचा, म्हणजे गरम लागत, ताता लागत, हां ताता त्याला आम्ही म्हणतो ताता लागत, ताता म्हणजे गरम लागत असा, थोडे तशी हिंडली असा. आणि आता तर आपल्याला बाबा भारी भारी पाहायचं. आता ही गोष्ट मला कशावरून आठवली, आता आताची पोशाख जिकडून तिकडून पाहतो ना तर एकदम मस्त फॅशनवर हिंडत आहे तसा. आधी कसा जाऊपर्यंत माणसाचा लगीन नाही हो तावपर्यंत माणूस एकदम मस्त फॅशनवर हिंडतो मस्त. आणि मग एकदा लगीन झाला ना काय मग पोरग्या डायरेक्ट जीन्स पॅन्ट टी शर्टवरून डायरेक्ट ग्राउंडवर येतात, माहीत आहे ना. पोशींचा पण तसाच राहतं, डायरेक्ट जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट आणि मस्त हायफाय जॅकेटवरून डायरेक्ट गंजी फरासवर येतात. गंजी फरास घालून फाटेल फाटेल गंजी फरास घालायचा, फाटेल फाटेल खिसं राहतात आणि त्याच्या चैन उडेल आणि काय आणि काय आणि काय दाड्या वाढेल मिशा वाढेल, एकदम गबाळ्या राहायचा. मग त्या जावपर्यंत आपले तरुण राहतो ना तावच मस्त फॅशनवर हिंडायचा, मस्त स्टाईल मारत हिंडायचा. एकदा लगीन झाला काय कुत्रा नाही विचार. त्या माझा तुम्ही गाणं ऐकलं हा, नवरा माझा आधी ते हिरो दिस, आता तर चरडीला फाटेल किस, तर ती अशी गोट आहे. तर काय सांगायचा, त्याच्यामुळं काय आहे आता तरुण पोरांची आता नवीन पिढी पिढी पण चालली जोरान, तर मग ते जरा का हिंडतात मस्त हायफाय. पण आपले तसं नाही ना, आपले साधा सिंपल ना, आपले ते काय लिलावेतलं कपडे घ्यायचं, शंभरचं शंभर त्या ढीग राहत होतो, ढीग ढिगावर सुकाळाचे कपडे राहतात त्यातलं पण घ्यायचं, एकदम साधारण, जास्ती खर्च नाही करायचा. कसेल उगाच जास्त इकडं तिकडं खर्च करला तर आपल्याला पुढं मग पैसा कोण पुरवल, त्यासाठी आपले दो दोन पैसा वाचवायचं, बरोबर. आणि वाटला तर घ्यायचा ना, पैसा राहिला तर घेऊन टाकायचा असा. <clears throat> पण आता सगळा आता जमाना जरा बदलेला आहे. अजून एक गोट अशी आठवली काय, आताचे पोशीनला तर डो डोकीला तेल पण नको लावायला, त्यांना जेल पाहायचं, जेल.
नको आता खोबरेल तेल, नको गोडा तेल, डायरेक्ट जेल. जेल पाहायचं, जेल शेप मारायचा केसांना, भारी भारी केस असं नीट सरळ करायचं, तिला शेप मारून मस्तपैकी कलर करून आणि मस्तपैकी हिंडायचा गाडीवर शायनिंग मारत. आईलंच तर पहिले काळात ह्यांचं काही नाही ना होता रे, ते मरून गेली म्हातारी डवरा, त्यांना तशी मजा काहीच नाही करायला भेटली. पण काय थोडे तर बेस होता असा, थोडे तर म्हातारे व्हायचे तरी केस नाही पिकायचा. आता आपले मेहंदी काय सांग, कलर करतो काय, शेप मारतो काय, वेगवेगळा ट्राय करतो ना केसांवर, तर त्याच्यामुळं आपलं लवकर केस पण पिकतात. आता काय असं आहे, तर त्या सगळा आता जरा क- भलताच वेगळा चालला आहे असं. आपण आपले जरा साधा सिंपल राहायचा प्रयत्न करतो. आता तुम्हाला तर सा तुम्हाला वाटेल काय भरत गवळी त्यामध्ये गबाळ्या गबाळ्या निसता व्हिडिओमध्ये बनवत आहे, पण आपल्याला तसाच राहाय आवडतं, काय सांगायचा. आता सध्या तरी मी जव्हारला गेलो तर हाफ पॅन्टीवरच जातो, फुल पॅन्टीवर नाही कधी जात, अरे कंटाळा येतो मला. या गेला हाफ पॅन्टवर मस्तपैकी हिंडून आला, बस त्या फुल पॅन्ट घालायचा आणि इकडे तिकडे शायनिंग मारत हिंडायचा, ते आपल्याला नाही आवडत का नाही? आता तुम्हाला तर आवडतं, तुम्ही कशी राहता कमेंट्समध्ये सांगसालच मला. <laughs>